भारत देशाला सुदृढ, सक्षम व विकसित करण्यासाठी योगदान देणाऱ्या विविध क्षेत्रातील व्यक्तींना साई बिझनेस क्लबतर्फे द नेक्स्ट जेन पुरस्कार पद्मश्री गिरीश प्रभुणे व इतर मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी पंडित जवाहरलाल नेहरू सभागृह, घोले रोड, शिवाजीनगर, पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या बहारदार कार्यक्रमात देशभरातील पंचेचाळीस पेक्षा अधिक जणांना हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या मुख्य आयोजका व साई बिझनेस क्लबच्या संस्थापिका प्रोफेसर डॉक्टर कृती वजीर यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय व्यावसायिकांना संधी देत देशाची अर्थव्यवस्था भक्कम करण्यासाठी हजारो व्यावसायिकांना जोडले आहे. आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुरस्कारांसोबतच मोफत व्यावसायिक networking, professional activities, B to B आणि बी टू सी व मनोरंजनाचा तडका देखील प्रेक्षकांनी अनुभवला. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री गिरीश प्रभुणे, राष्ट्रीय पेट्रोन श्रीमती अमिता पारेख, डॉक्टर कीर्ती शहा, डॉक्टर कीर्ती लोलगाणी, डॉक्टर श्रीप्रकाश सोनी, M A C C I महाराष्ट्राचे व्हाईस प्रेसिडेंट दिलीप गुप्ता, माधवी चबुक्षकर यांच्यासह अनेक मान्यवर, पुरस्कारार्थी व प्रेक्षक उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव प्रोफेसर डॉक्टर कृती वजीर आहे. I am the entrepreneur and founder president of Sai Business Club and Daivavyap Group. मी सर्वप्रथम मनापासून आभारी आहे सगळे डिग्निटरीज. डिग्निटरीजमध्ये आपल्या आपल्यासोबत आज होते पद्मश्री पद्मश्री गिरीश प्रभुणे सर, डॉक्टर कीर्ती लोंगाणी, अ, प्रकाश सोनी सर, पॅट्रन्स होते आपले अमिता पारेख मॅडम, डॉक्टर कीर्ती शाह आणि खूप सारे अदर डिग्निटरीज पण आले होते. I am really really blessed, feeling blessed to have such dignitaries at our dais today. Sai Business क्लबची जे प्रवृत्ती आहे, जे आम्ही कृती करतोय, त्याच्यातून this is the seventh national event and we have already visited U A E, Dubai. आपल्या मागच्या वर्षी दुबई ह्यूज म्हणून एक फंक्शन होतं, त्याच्यात सेम फॉर्टी प्लस डिग्निटरीला आपण तिथे घेऊन गेलो होतो आणि डेफिनेटली इन फ्युचर आपण सेम एक रिपिटेटिव्ह प्रोसेस करणार आहे. त्याच्यात आपण वेगवेगळी पद्धत यूज करून, you can say the integrated मेडिसिन्सला, integrated energy प्रॅक्टिशनर्सला, खूप सारे वेगवेगळे सेगमेंट्सला, बिझनेसेसला आपण इन्व्हाइट करणार आहे आणि award functions plus felicitations plus वेगवेगळे पद्धत करून आपण बिझनेसला डेफिनेटली प्रमोट करणार आहे. So I am requesting all the people who are watching, please join Sai Business Club. I am inviting today to everyone so that आपण एक मोठी टीम करूया, आपण पुढे एकत्र जाऊया, because S B C is always there to say together we grow. Thank you so much. Jai Hind.
भारतामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पूर्वी विदेशात जाऊन शिक्षण घेणं असं एक हे होतं. आता भारतामध्येच येऊन विदेशात शिक्षण घेऊन भारतात येऊन आपला विकास करता येऊ शकतो अशी तरुणांमध्ये भावना आलेली आहे. त्यामुळे विविध प्रकारच्या संधी भारतात आता निर्माण झालेल्या आहेत. वेगवेगळे तरुण वेगवेगळ्या याच्यामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यात सामाजिक क्षेत्रामध्ये काम करू लागलेले आहेत, औद्योगिक क्षेत्रात काम करू लागलेले आहेत, कलेच्या क्षेत्रामध्ये आहेत. त्यामुळे तरुणांना आता खूप मोठा वाव गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे आजच्या या प्रसंगी असं लक्षात येतं की भारताची धुरा आता हळूहळू तरुणांच्या शिरावरती येऊ लागलेली आहे आणि विश्वासानं, एका आत्मविश्वासानं विविध प्रकारच्या क्षेत्रात ते आपली पावलं टाकू लागले. त्यामुळे ह्या प्रकारच्या पुरस्कारांनी असा एक आत्मविश्वास निर्माण होईल की ज्याच्यातून भारताचं भवितव्य आपण कसं घडवू शकतो, जगामधल्या विविध समस्या याची सुद्धा सोडवणूक आता भारतच करू शकतो असे जगातल्या सगळ्या नेतृत्वांना, देशातल्या नेतृत्वांना वाटू लागले. त्यांना हे जे अवॉर्ड दिले जातील, हे पुरस्कार दिले जातील, यांनी निश्चितपणे भविष्यातल्या युवा वर्गाला एक वेगळा मार्ग सापडेल, वेगळा आत्मविश्वास निर्माण होईल आणि त्याच्यातून भारत जगामध्ये श्रेष्ठ ठरेल.
डॉक्टर कृती वजीर यांनी चालू केलेला हा उपक्रम खरोखर स्तुत्य आहे आणि नारी शक्तीचा ते विशेष करून इथं पुरस्कार करतायत, त्याबद्दल आम्हाला सगळ्यांना खूप कौतुक आहे त्यांचा. विविध क्षेत्रामध्ये काम केलेल्या सगळ्या नारी शक्तींना त्यांनी इथं आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांचं कौतुक इथे सगळ्यांसमोर होणार आहे. त्यात गुजरातमधून पण काही विशिष्ट महिला आलेल्या आहेत, त्यांचंही कौतुक आहे आणि त्यांचं स्वागत आहे पुण्यनगरीमध्ये. हा उपक्रम डॉक्टर वजीर यांनी पुढेही चालू ठेवावा आणि त्यासाठी महाराष्ट्र चेंबरतर्फे आमच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा.
ये साई बिजनेस क्लब जो डॉक्टर कृति वजीर ने शुरू की है, उसका उद्देश्य वो है कि हिंदुस्तान का हर इंसान अपनी चेतना शक्ति को, जो अपनी फील्ड में माहिर है, वो फील्ड में माहिर होता जाए और वहीं उसकी चेतना शक्ति जगाए. जब तक उसकी चेतना शक्ति नहीं जगेगी तब तक जो किताबी ज्ञान है वो उसको कहीं भी काम में आएगा नहीं, नहीं, नहीं. उसका मिशन वही है कि मेरा मंगल तेरा मंगल सबका मंगल, और यही भावना से वो पूरे हिंदुस्तान भर में काम करना चाहती है. आज तक उसने जितने भी इवेंट किए वो सक्सेस इवेंट रही है और हमें उम्मीद है कि आगे भी उसे हमेशा सफलता प्राप्त हुए.
Sai business club से मेरा जुड़ना हुआ और वो इसीलिए क्योंकि मैं मैंने जब से कृति को जाना, ऐसा लगा that good work is a journey, not destination. तो उसका जो तरीका है काम करने का कि हम कुछ भी पॉजिटिव एक्शन लेंगे तो वो बेटर अपलिफ्टमेंट होगा अ, समाज के लिए, सोसाइटी के लिए, हम सबके लिए. So I am very happy to join with Sai Business Club and Kruti.
This is Doctor Mahadevi Ghugre Chabukswar, social activist, educationalist, entrepreneur, social provider, founder, director of secretary of Vasudhaiva Kutumbakam, One World One Family, All Craft Complete Education under one roof. हमारी संस्था का एक मुद्दे मुख्य उद्देश्य ये था कि एक आर्टिजन को एंटरप्रेन्योर बनाना, एंटरप्रेन्योर को एक्सपोर्टर तक लेके जाने के लिए जितने भी हैंड होल्डिंग सपोर्ट है, वो हम प्रोवाइड करते हैं. But Sai business club, Kriti ma'am ने मुझे जो इनवाइट किया as a startup winner, startup winner तरीके uh, किया और मैं I am very happy. This is great initiative for M S M Es.
Uh, I'm Doctor Prakash Soni from J S P M University. First of all, thank you, Kriti Madam, uh, for inviting me as a moderator for this event. Uh, नक्कीच कृती मॅडम याच्यासाठी एक मोठा प्रयत्न करत आहेत की एंटरप्रेन्योर्स वाढावे. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी आहे, स्किल इंडिया अंतर्गत आपण जास्तीत जास्त एंटरप्रेन्योर्स करू, त्याच्यामुळे जास्तीत जास्त उद्योग निर्माण होतील आणि आपोआप एम्प्लॉयमेंटचा प्रश्न सुटेल. सो त्या दृष्टीनं अ, लोकांना मोटिवेशन देण्यासाठी मॅडमनी जो हे प्रोग्राम घेतलेला आणि सगळ्यांसाठी करत आहेत, त्याचा निश्चितच फायदा होईल. आणि याच्यासाठी मला असं वाटतं की मॅडमनी वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी कॉलेजेस एमओयू करावं, कारण नवीन ह्याच्याप्रमाणे एंटरप्रेन्योरशिप क्लब आमच्याकडे कॉलेजेस युनिव्हर्सिटीमध्ये असतात. त्यामुळे जे एम बी ए किंवा जे कोणी इंजिनिअरिंग मुलं वगैरे करणार आहेत, त्यांच्याकडे खूप चांगले आयडियाज आहेत आणि मग त्यांना याच्यात इन्व्हॉल्व केलं तर नक्कीच याच्यात खूप काही आपण पुढे चांगलं करू शकतो.
Hello everyone, this is Tisha Rajput standing in front of you. I'm the founder of Your English World. It's an institute of spoken English and personality development. Sai Business Club. It was wonderful experience today. I really loved the mostly the children's interaction with us, the way they really flaunt in front of the cameras, in front of the audience, that was blissful. And I would really like to have such more programs. I would wish all the very best to uh, Missus Kruti ma'am and whole the team of Sai Business Club. It was lovely talking to you all and all the my buddies, those who all have gotten the awards. We are glad to have it and we wish that we all grow together. Thank you so much.
मुझे अ, एक अवार्ड से सम्मानित किया गया and I was very proud. काफ़ी प्राउड मोमेंट था मेरे लिए because मेरे मॉम ने मुझे सम्मानित किया along with Mister Padmashri and it felt quite an achievement. So thank you, Sai Business Club, and I hope to join you for the further ventures. And uh, thank you so much.
Hello everyone, myself uh, Doctor Asma Sheikh. I am a physiotherapist and a psychologist from Healing Journey Clinic, Pain Management and Wellness Center. Uh, today I have received the award from Sai Business Club for the work we are doing in uh, the field of pain, where we have one therapy center, one roof center, where we have all kind of advanced machine therapies, we've got manual therapies, and without drugs and medicines, we are treating and healing patients for the best.
Hello, this is Pallavi Deshpande, an event manager from Pallavi's Management. I am very honored to get the Best Entrepreneur Award. I thank from the bottom of my heart to Sai Business Club, uh, seeing the Wall of Fame. Uh, she has given me the crown. Crown is not something very special. Crown is a big responsibility. I want to inspire the next gen by making sure that I organize lots of corporate events, product launches and promotional activities.
I would like to, I am very much honored to receive this award from Sai Business Club, and I am very thankful to Sai Business Club for giving me this opportunity. Thank you.
This is Vishnu from P S R Toolings and Stampings Private Limited. Earlier, formerly known in market as a P S R Toolings. From two thousand eleven, we started the press tool manufacturing business, me and my brother Rajesh both. Then from very uh, scratch level, uh, initial our balance sheet is very uh, low, and our uh, balance sheet is uh, ten C R first balance sheet, and our last balance sheet is one fifty C R plus. And thanks for the Sai Business Club for giving this opportunity to get, uh, give the entrepreneurs to make and become more and more.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सन्मय पाटील फ्रॉम पाटील फिनलॉकॉर्प. आपली मल्टीपर्पज फर्म आहे जी लीगल, फायनान्शियल आणि प्रॉपर्टी कन्सल्टन्सीचे सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. आज मला साई बिझनेस क्लबनी चांगली ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे आपलं प्रेझेंट करण्यासाठी. त्यामुळे मी साई बिझनेस क्लब आणि कृती मॅडमचं खूप खूप आभार करत आहे.
दीक्षा, मी एक नेल आर्टिस्ट आहे. पुण्यामध्ये गेले सात वर्षापासून नेल आर्टिस्ट म्हणून काम करते. मी बेसिक टू ॲडव्हान्स क्लासेसही घेते. आज अ, कृ- कृती मॅडम अ, यांच्यातर्फे मी आज अ, साई बिझनेस क्लबमुळे इथे आले. आज मॅडममुळे एक मोटिवेशनही मिळालं, एक छान प्रकारचं आज एक अनुभवही नवीन आलेला आहे. त्यामुळे नवीन नवीन शिकतही जाऊ आम्ही पुढे.
स्मिता उमेश शिरवणकर फ्रॉम पिंपरी, सुपर्णम हॉलिडेज. ॲक्च्युली सात वर्ष झाले मी डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल टूर ऑर्गनाईज करते. आज साई बिझनेस क्लब यांनी माझ्यासाठी अवॉर्ड ठेवला होता, तर खूप खूप छान वाटलं. हा माझा फर्स्ट स्टेज परफॉर्मन्स होता आणि thanks to Sai business award, Sai business क्लबच्या मॅडम कुंजीत कीर्ती, सॉरी, त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि हा हा स्टेज आमच्यासाठी त्यांनी निर्माण केला केला त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. Thank you.
या झूठा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है.